नमस्कार, lokmat mumbaiमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आता सध्या वरळीमध्ये आहे आणि वरळीतनं आपण जर हा वरून परिसर पाहिला तर सध्या मुंबईमध्ये वादळी वारे पाहायला मिळत आहेत. वादळी वारे सुटले आहेत, संपूर्ण परिसर हा इथं वारे वाढलेले आहेत. अ, मी माझ्या क- कॅमेरामॅनला विनंती करतो की त्यांनी हा परिसर पूर्ण दाखवायचा आहे. या बाजूला वा- वारे सुटताना पाहायला मिळत आहेत. मुंबईसह अगदी उपनगरांमध्ये देखील जोरदार सोसाट्याचा वारा सगळीकडे सुटलेला आहे आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह वादळी पावसाचा इशारा हा हवामान विभागाकडनं देण्यात आलेला आहे. वाऱ्यांचं हे जे सावट आहे ते संपूर्ण मुंबईमध्ये पसरलेलं पाहायला मिळतंय. थोडाफार इथं आता अ, पाऊस देखील सुरू झालेला आहे. वरळी नाक्याच्या परिसरामध्ये आपण सध्या आहोत, वरळीमध्ये आहोत, पण वरळीसह दादर असू दे, कांदिवली असू दे, मालाड असू दे, उपनगरामध्ये देखील पाऊस पडायला आता सुरुवात झाली आहे. सुरुवातीला सोसाट्याचा वारा सुटला होता. यासोबतच मुंबईसह ठाणे असू दे, नवी मुंबई असू दे, त्यानंतर अंबरनाथ, बदलापूर या ठिकाणी देखील सोसाट्याचा वारा सुरू आहे, पाऊस सुरू आहे आणि आता आपण पाहू शकतोय पावसाला इथं सुरुवात झालेली आहे. मुंबईत आता अवकाळी पावसानं अ, हजेरी लावलेली असं म्हणता येईल. सध्या निवडणुकीचं वातावरण आहे, ठिकठिकाणी राजकीय सभा गाजतायत, पण या सभा आता कुठेतरी पावसाचं सावट यावरती आलंय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण जोरदार पावसाला इथं सुरुवात झाली आहे. संपूर्ण मुंबईमध्ये, उपनगरामध्ये असू देत, शहरात असू देत, जोरदार पाऊस पडतोय. आजच्या सभा यावरती पावसावरती पावसाचं त्यावरती आता संकट आलेलं आहे, त्यामुळे आजच्या सभा होणार का हे तर पाहावं लागेलच. पण हवामान खात्यानं पुढील तीन तासामध्ये अवकाळी पावसाचा इशारा दिलेला आहे आणि त्यासोबतच उंच झाडं असतील त्यापासून थोडं दूर राहण्याचं आवाहन देखील मुंबईकरांना हवामान विभागाकडनं करण्यात येत आहे. यासोबत एक आणखी एक नवीन अपडेट आपल्या समोर येते, ती म्हणजे मेट्रो वन जी आहे, जी घाटकोपर वर्सोवा आहे, ती वादळी वाऱ्यामुळे ठप्प झालेली आहे. त्या मेट्रो वनच्या एका तारेवरती बॅनर पडल्यामुळे मेट्रो सेवा खंडित झाल्याची माहिती आपल्याला मिळते. आपण जर पाहू शकतो आता इथं वरळीमध्ये आपण आहोत आणि वरळीमध्ये पाऊस पावसाला जोरदार सुरुवात झाली आहे. संपूर्ण परिसर हा वारा आणि पाऊस असा पाहायला मिळतोय. वाऱ्याने पूर्ण हा परिसर ढाकला गेला. पाऊस आता जोरदार सुरू झालाय. मुंबईमध्ये अशा पावसामुळे, अवकाळी पावसामुळे काही ठिकाणी अ, ट्रॅफिकची समस्या निर्माण होण्याची देखील शक्यता आहे. पावसानं आता इथं हजेरी लावलेली आहे. या अवकाळी पावसाचा फटका हा सगळ्यांनाच मुख्यत्वे हा राजकीय सभांना इथं बसताना पाहायला मिळणार आहे. खरं तर येत्या दोन दिवसामध्ये मुंबईमध्ये प्रचार वाढेल लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती. सतरा तारखेला शिवाजी पार्कामध्ये मोठी सभा होणार आहे, तिथं राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी एकाच मंचावरती पाहायला मिळणार आहेत. आणि असं असताना हा जो वातावरणातला बदल आहे त्यामुळे पावसाचं सावट आता या पूर्ण राजकीय सभांवरती निर्माण झालं असं पाहायला असं म्हणता येऊ शकेल. त्यामुळे आता येत्या काळामध्ये काय होणार हे पाहावं लागेल, पण सध्या तरी मुसळधार पाऊस आपल्याला इथं पाहायला मिळतोय.
बोरिवलीमध्ये असू देत, कांदिवली, मालाड, त्यानंतर वांद्रे, कुर्ला, त्यासोबतच दादर, माहीम, वरळी, त्यानंतर दक्षिण मुंबईच्या परिसरामध्ये आपण जर पुढे गेलो तर त्या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस आता इथं सुरू झालेला आहे. वादळी वाऱ्यांना अचानक इथं हजेरी लावली. त्यानंतर वीज पुरवठा काही ठिकाणी, काही भागामध्ये, उपनगरामध्ये, ईशान्य मुंबईमध्ये वीज पुरवठा खंडित झाल्याचीही माहिती समोर येते. भांडूप असू दे, त्यानंतर मुलुंड परिसरामध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यांमुळे वीज पुरवठा खंडित झालेला आहे. आता आपण तिथं पाहतोय पाऊस पडतोय, अवकाळी पाऊस हा म्हणावा लागेल. अवकाळी पावसानं आता इथं मुंबईमध्ये हजेरी लावली आहे. रस्ते ओले चिंब पूर्णपणे भिजलेले पाहायला मिळत आहेत. यामुळे वाहनांच्या वेगावरती देखील कुठेतरी एक निर्बंध येतील आणि ट्रॅफिक जाम होण्याची समस्या देखील निर्माण होऊ शकते. आपण पाहू शकताय की आता पूर्णपणे मुंबईमध्ये पावसानं हजेरी लावली आहे. हा आता अवकाळी पावसाचा इशारा पुढील तीन तासांसाठी हवामान विभागाकडनं देण्यात आलेला आहे. मुंबईभरातले असेच पावसाचे सगळे अपडेट्स आपण lokmat मुंबईच्या माध्यमातून पाहत राहणार आहोत. त्यामुळे नक्की फॉलो करा lokmat मुंबईला फेसबुकवरती आणि युट्यूब चॅनलही lokmat मुंबईचा सबस्क्राईब करा. धन्यवाद.